ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
पुण्यातील कुप्रसिद्ध कल्याणी देशपांडेला पिंपरी चिंचवडच्या अंमली विरोधी पथकाने आंध्र प्रदेशमधून बेड्या ठोकल्या आहेत. पीठासह मोका गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगून आलेली कल्याणी गांजा विक्री रॅकेटची मास्टर माइंड आहे. काही दिवसांपूर्वी अंमली पदार्थ विरोधी पथकाने कल्याणी देशपांडेच्या गांजा रॅकेटचा पर्दाफाश केला होता. तिच्या पतीसह जावयाला देखील पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. कल्याणी देशपांडे फरार होण्यात यशस्वी झाली होती. अखेर तिला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे. या अटकेमुळे कल्याणी देशपांडेची डेंजर स्टोरी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. कल्याणी देशपांडेकडे पाहिले असता एक सुसंस्कृत, सुशिक्षित आणि उच्चभ्रू समाजातील बाई अशी तिची प्रतिमा वाटते. कल्याण रेकॉर्डमधील एक अट्टल गुन्हेगार आहे. तब्बल 22 वर्षाच्या गुन्हेगारी कारकिर्दीत तिच्यावर 21 प्रकारची सेक्स रॅकेट आणि काही खुनांच्या संदर्भात गुन्हे दाखल झाले. जयश्री उर्फ कल्याणी देशपांडे असं तिचं नाव. पुण्यातल्या बऱ्याच IT कंपन्यांमध्ये ती हाय प्रोफाईल रॅकेट चालवायची. कोण आहे ही कल्याणी देशपांडे? पुण्यातील एक उच्चभ्रू परिसरातील कल्याणी देशपांडे तिच्या बंगल्यातून व्हीनस एक्सकॉर्ट्स नावाची एक्सकॉर्ट एजन्सी चालवत होती. पाषाण रोड जवळ तिचा हा बंगला होता. हा बंगला वेश्या व्यवसाय आणि गुन्हेगारीसाठी प्रसिद्ध होता. कल्याणीचा हा व्यवसाय बिनबोभाटा सुरू होता. डिसेंबर 2007 मध्ये याच बंगल्यात अनिल ढोले नावाच्या व्यक्तीचा खून झाला. अनिल ढोले हा कल्याणीचा जवळचा सहकारी. अनिल ढोले याच्या हत्येमुळे कल्याणीचा वेश्या व्यवसाय उघडकीस आला. अनिल ढोले हा मुंबईहून वेश्या व्यवसायासाठी कॉल गर्ल्स आणण्यासाठी एजंट म्हणून काम करत होता, असा आरोप केला जातो. ढोले ह्याच्या हत्येनंतरही कल्याणीचा व्यवसाय सुरू होता. पुणे आणि इतर भागात वेश्या व्यवसायासाठी देश विदेशातील मुलींचा पुरवठा करत होती. कल्याणीने एक मोठे नेटवर्क तयार केले. कल्याणी देशपांडेने हॉटेल व्यावसायिक आणि त्यांच्याशी संबंधित गुन्हेगारी सिंडिकेटमध्ये एक मजबूत नेटवर्क तयार केले. तिचे अनेक हाय प्रोफाईल क्लायंट होते. याशिवाय कल्याणीला गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याबद्दल अनेक वेळा अटक करण्यात आली. कल्याणी विरोधात अनेक वेळा मुंबईतही फौजदारी खटला दाखल करण्यात आला होता. डिसेंबर 2005 मध्ये पुण्याच्या बाहेरील एका हॉटेलमध्ये सेक्स वर्करच्या हत्येत कल्याणीचं नाव समोर आल्यानंतर पहिल्यांदाच तिच्या विरुद्ध मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात पहिला FIR Haveli police ठाण्यात दाखल झाला होता. यानंतर मकोका प्रकरणातून ती निर्दोष सुटली. 31 मार्च 2012 रोजी हिंजवडी पोलिसांनी कल्याणीला वेश्या व्यवसायाच्या एका प्रकरणात अटक केली. यानंतर अनेकदा तिला या प्रकरणात अटक करण्यात आली. मात्र ती नेहमीच जामिनावर सुटून बाहेर यायची आणि पोलिसांना चकवा देत वेश्या व्यवसाय चालवत होती. तब्बल 25 वर्ष ती पुण्याच्या IT कंपन्यांना सेक्स वर्कर पुरवत होती. पुण्यात तिचे हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवले होते. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.